अकोले तालुक्यातील समशेरपूर येथे समशेरपूर फाट्यावर समशेरपूर आणि आढळा परिसराच्या वतीनं दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. काल दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी सकाळी 8 वाजून 46 मिनिटे या वेळेदरम्यान दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमानाला भीषण अपघात झाल्याने त्यांच्या इतर सहकाऱ्यांबरोबर त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा अपघात इतका भीषण होता की त्यात संपूर्ण विमानाचा चक्काचूर तर झालाच, परंतु त्याबरोबर संपूर्ण विमान जळून खाक झाले. या अपघाताने संपूर्ण महाराष्ट्र राज्यावर शोककळा पसरली असून या दुर्दैवी निधनाबद्दल समशेरपूर आणि आढळा विभागातील नागरिकांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी नियोजन समितीचे सदस्य पोपट दराडे, अगस्तीचे संचालक सचिन दराडे, अकोले तालुका राष्ट्रवादी ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष सुनील दराडे, समशेरपूर सोसायटीचे चेअरमन सोमनाथ मेंगाळ, समशेरपूरचे सरपंच एकनाथ मेंगाळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे नवनाथ दराडे, लक्ष्मण माळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे शंकर सदगीर,
दिलीप पथवे, अण्णा आव्हाड,
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शंकर चोखंडे, जिल्हा राष्ट्रवादी ओबीसी सेलचे शिवाजी आव्हाड, संजय मंडलिक, सतीश साळवे, मुरलीधर ढोन्नर, सोमा चौधरी, संतोष दराडे, लक्ष्मण घोडसरे, तुकाराम बेनके, शंकर ढोन्नर, पंढरी बेनके, कुंडलिक सदगीर, पिंटू जोरवर, सचिन साळवे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांचं विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं. अजितदादा पवार हा सर्वसामान्य माणसाचं दुःख जाणणार नेता होता, शेतकऱ्याची व्यथा माहीत असणार नेता होता. आणि अजितदादाचं आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यावर विशेष प्रेम होतं, कारण अहिल्यानगरमधलं आपल्या देवळाली प्रवरा हे त्यांचं आजोळ होतं. त्यामुळं अजित पवार यांचं अतिशय प्रेम आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यावर होतं. विशेषतः अकोल्या तालुक्यात जे पिंपळगाव खांड असेल, पाडोशी धरण असेल, अगस्ती सहकारी कारखाना असेल, या कामांसाठी भरीव असं मदत माननीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून झाली. अतिशय एक कर्तबगार माणूस होता, स्पष्ट वक्ता होता. असा माणूस या राजकीय पटलावरून जाणं हे फार दुःखदायक घटना आहे. सर्वसामान्य माणसाची एक बाजू मांडणारा, शेतकऱ्याची व्यथा जाणणारा नेता होता. मी अजितदादा पवार यांना आमच्या समशेरपूर ग्रामस्थांच्या वतीनं, दराडे परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
काल या महाराष्ट्र राज्यावर अतिशय काळा दिवस म्हणावा लागेल. आदरणीय या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं काल विमान अपघातानं दुःखनिधन झालं. त्यांचं दुःखनिधन म्हणजे हे पूर्ण राज्याला असं वाटतच नव्हतं काही दादा अशा या निरूपणानं जातील. दादांच्या जाण्यानं या राज्याचं, या तालुक्याचं, सहकार क्षेत्रात, सर्व क्षेत्रात अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे. दादांच्या जाण्याची पोकळी हे कधीही भरू शकत नाही. आज या राज्यावर असं संकट आलेलं आहे. गोपीनाथ मुंडे साहेब असतील, त्यानंतर विलासराव देशमुख साहेब, RR Patil साहेब, त्यानंतर अजितदादा, असे हे कर्तबगार नेते गेल्यानं या पूर्ण राज्यावर एक शोककळा पसरलेली आहे. मी अजितदादांना मी माझ्या दराडे परिवाराच्या वतीनं, अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं, कार्यसम्राट आमदार आदरणीय किरण भाऊ लामटे साहेब यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
काल आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये निधन झालं आणि त्यांच्या निधनानं संपूर्ण महाराष्ट्रावर एक फार मोठी शोककळा पसरली. या अकोले तालुक्याच्या जडणघडणीमध्ये अजितदादांचं फार मोठं योगदान आहे. मी माझ्या परिवाराच्या वतीने, समशेरपूर सर्व ग्रामस्थांच्या वतीने, नागवाडी ग्रामस्थांच्या वतीने मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
अजितदादा पवार साहेब यांचं काल हेलिकॉप्टरच्या दुर्घटनेनं अतिशय दुर्दैवी असं बारामतीमध्ये निधन झालं. त्यांच्या जाण्यानं महाराष्ट्रावर, अकोले तालुक्यावर अतिशय दुःखद अशी घटना, शोककळा पसरली आहे. अजितदादाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर अजितदादांनी शेतकऱ्यांचे निर्णय अतिशय चांगल्या पद्धतीने घेतले. ठाकरे सरकार असताना आणि ठाकरे आणि पवार सरकार असताना त्यांनी शेतकऱ्यासाठी कर्जमाफी केली, अतिशय उल्लेखनीय असे आहे. तसेच अकोले तालुक्यामध्ये आपले डॉक्टर किरण लामटे साहेब आमदार यांच्या माध्यमातून त्यांना जो निधी दिला, 2,500 कोटी रुपयाचा निधी, तो 2,500 कोटी रुपयाचा निधी अकोले तालुक्यासाठी विकासासाठी अतिशय उल्लेखनीय आहे. अजितदादासाठी अकोले तालुका अतिशय दुःखांकित असा मुकलेला आहे. मी माझ्या सदगीर परिवाराच्या वतीनं व आढळा परिसराच्या वतीनं, अकोले तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं, असे अकोले तालुक्याच्या जनतेच्या वतीनं अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो.
महाराष्ट्राचा एक धुरंधर आणि या राज्याचा एक दुर्मिळ हिरा आपण गमावला, अतिशय दुःख आहे. राज्याच्या राजकारणात दादांशिवाय कुठली गोष्ट घडू शकत नव्हती, हे त्यांनी अनेक वेळा सिद्ध केलं.
या राज्याच्या विकासाला गती देणाऱ्यांपैकी आर.आर. आबा, मुंडे साहेब, विलासराव देशमुख आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम त्यांच्यानंतर अजितदादा करत होते. त्यांच्या जाण्यानं संपूर्ण महाराष्ट्रीय हा दुःखमय झालेला आहे. या दुःखातून सावरण्याची शक्ती या तमाम जनतेला, त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबाला मिळावी अशी चरणी प्रार्थना करतो. आणि दादांच्या जाण्यानं व्यक्तिगत अकोला तालुक्याचं सर्वात मोठं नुकसान झालेलं आहे. 3000 कोटी रुपयाचा निधी गेल्या पंचवार्षिक मध्ये त्यांनी या तालुक्याच्या विकासासाठी दिला होता आणि भविष्यात 4000 कोटी देण्याचा त्यांचा शब्द होता. दादा शब्दाचे पक्के होते. त्यांनी निश्चित स्वरूपामध्ये या तालुक्याचा कायापालट केला असता आणि आमदार लहामटे साहेबांना एक खंबीर साथ दादांची होती. परंतु दादांच्या जाण्यानं या तालुक्याचा देखील विकासाला खीळ बसण्याची शक्यता आहे. दादांच्या जाण्यानं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय.
अत्यंत दुर्दैवी घटना घडली. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा ऍक्सिडेंटमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. अत्यंत मनाला वेदना, सर्व गाव, सर्व जनता दुःखाच्या अथांग सागरामध्ये लोटले. असे या कर्तृत्ववान उपमुख्यमंत्र्यांना समशेरपूर आणि समशेरपूरपुरातील सर्वच गावांच्या वतीने आम्ही सर्वच जण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
काल खरं तर पहाटेच्या सुमारे आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब बारामतीच्या दौऱ्यावर येत असताना जिल्हा परिषद पंचायत समितीच्या प्रचारानिमित्ताने सकाळी 8:30 वाजता विमान अपघातामध्ये अत्यंत त्यांचं दुर्दैवी निधन झालं. खऱ्या अर्थाने अजित पवार साहेबांचं या अकोले तालुक्याला खूप मोठं असं काम अजित पवार साहेबांच्या माध्यमातून झालं. म्हणजे जल जल म्हणजे पाण्याचा प्रश्न असेल, त्यानंतर तालुक्याच्या विकासामध्ये या साहेबांचं खूप मोठं योगदान राहिले. आपल्या समशेरपूर बाजार कमिटीचं असेल, बाजार कमिटी ही अजित पवार साहेबांच्या माध्यमातून इथं पिचड साहेबांनी आणली. त्यानंतर आपले या अकोले तालुक्याचे आमदार आदरणीय डॉक्टर लहामटे साहेब यांना खऱ्या अर्थाने अजित पवार साहेबांच्या माध्यमातून खूप अशा मोठ्या प्रमाणात डॉक्टर साहेबांनी निधी आणला आणि या अकोला तालुक्याचा विकासामध्ये खूप मोठं योगदान त्या साहेबांनी दिलं. त्या अशा कर्तृत्ववान नेतृत्वाला अकोला तालुक्याच्या वतीने आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय महाराष्ट्र.
काल अखंड महाराष्ट्रासाठी एक काळा दिवस ठरला. आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली. दादा दादा आपण कोणाला बोलतो? जो माणूस आपल्या हक्काचा असतो, प्रेमाचा असतो. दादा हे समीकरणच असं होतं का, किती खालच्या लेवलचा कार्यकर्ता असो, सामान्य नागरिक असो, दादांपर्यंत गेल्यानंतर दादांकडे काल आपण भरपूर व्हिडिओ बघितले इंस्टाग्राम, सोशल मीडियाच्या माध्यमातून, तर दादांकडे ढिगभर लोकांचे अर्ज साचलेले असायचे. दादांच्या मदतीने आपल्या तालुक्यातील कार्यसम्राट आमदार किरणजी लहामटे साहेब यांच्या माध्यमातून गेले कित्येक वर्ष थकलेला, रखडलेला विकास होता.
यार थांबा ना. लांब जाऊन बोला ना.
आपल्या तालुक्याचा रखडलेला विकास श्री आमदार किरणजी लहामटे साहेब यांच्या माध्यमातून अजितदादा पवार यांच्या मदतीने हा रखडलेला विकास आता कुठेतरी चालू झाला होता. प्रचंड प्रमाणामध्ये निधी अकोले तालुक्याला भेटत होता, तरी साहेबांच्या जाण्याने अतिशय मोठा खिंडार पडलेला आहे. त्यांना आमच्या आढळा विभागाच्या वतीने, समशेरपूर ग्रामस्थाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
काल दिनांक 28 जानेवारी हा काळा दिवस ठरला आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा हे हरपले आहे आणि त्यातल्या त्यात सरकारमध्ये असताना लाडकी बहीण योजना ही अजितदादाच्या संकल्पनेतून बाहेर आली आणि जेवढ्या लाडक्या बहिणीचं श्रेय हे अजितदादांचंच आहे. त्यातल्या त्यात किरण लहामटे डॉक्टर यांना भरघोस निधी द्यायचं काम अजितदादाने या तालुक्यात केलं आहे. या अजितदादाच्या जाण्यानं आपल्या सर्व तालुक्याचे उथाळे गाव, समशेरपूर यांची भरपूर हानी झाली आहे. ती भरून निघणारच नाही, परंतु आता देवाच्या मनात जे आले ते कोणाच्या मनात पूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
उभ्या महाराष्ट्रामध्ये अतिशय दुःखद घटना घडलेली आहे. अजित दादाच्या जाण्यानं या महाराष्ट्राचा जलनायक हरवल्यासारखी या महाराष्ट्राची परिस्थिती झाली आहे. अजितदादा कोणाचीच अपेक्षा नव्हती की अजितदादा अशा पद्धतीने जातील म्हणून. मी परमेश्वराला विनंती करतो, माझं आयुष्य जर अजितदादांना दिलं असतं तरी चाललं असतं, परंतु अजितदादा सारखा कामाचा माणूस आणि शाब्दिक माणूस या महाराष्ट्रातून निघून गेलाय. आज महाराष्ट्र पोरका झालाय. अजितदादांनी या विभागासाठी पाडोशी सारखा प्रकल्प मी पंचायत समिती सदस्य असताना पीटर साहेबांनी मागणी केली आणि 2 वर्षामध्ये साहेबांचा शब्द अजितदादांनी पूर्ण केला. असा शाब्दिक माणूस गेल्यानं उभा महाराष्ट्र आज हळहळतोय. त्यांच्यासारखा माणूस या महाराष्ट्रामध्ये तयार होणं नाही. अजितदादांची जी मुख्यमंत्री होण्याची अपेक्षा होती आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अजितदादा एक ना एक दिवस मुख्यमंत्री होतील असं आशा वाटत होती, परंतु परमेश्वराने अतिशय मोठा घाला घातलेला आहे. त्या घाल्यातून या महाराष्ट्राला सावरण्याची परमेश्वर शक्ती देवो आणि अजितदादा सारखा महाराष्ट्राला परत एक जलनायक लाभो अशीच परमेश्वरा चरणी मी प्रार्थना करतो. कारण का ते आपल्या हातात नाही. जे परमेश्वराने जो निर्णय घेतलाय तो अतिशय चुकीचा घेतलाय या ठिकाणी मी असं सांगतो. आणि अजितदादांना माझ्या बेनके परिवाराच्या वतीनं, या आढळा विभागाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आज काल बुधवार या दिवशी अतिशय दुर्दैवी घटना आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये घडली. आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं अपघाती काल निधन झालं. खऱ्या अर्थानं अजितदादाच्या बाबतीमध्ये एक स्पष्ट वक्ता आणि करारी बाणा, जनतेच्या प्रश्नाबरोबर कार्यकर्त्यांच्या प्रश्नावर आणि शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अतिशय दूरदृष्टी ठेवून एक निर्णय घेणारा महाराष्ट्रातला नेता हरपला. हे झालेलं दुःख हे कधीही भरून निघण्यासारखं नाही. म्हणून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये अजितदादासारखा एक माणूस, स्पष्ट बोलणारा, एखादं कार्यकर्त्याने एखादं काम नेलं असेल, होणार जर असेल तर लगेच होणार आणि होणार जर नसेल तर थांबावा लागेल, अशा पद्धतीचं खऱ्या अर्थानं अजितदादाचं स्पष्ट बोलणं आणि स्पष्ट वक्ता होतं. ते जाण्यानं दुःख त्यांच्या मर्यादित कुटुंबाचं नसून किंवा त्या पक्षाचं नसून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं खऱ्या अर्थानं नुकसान नुसती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच नाही, परंतु सर्व जे काही महाराष्ट्र राज्यातले पक्ष आहेत यांना सातत्याने खऱ्या अर्थानं अजितदादाची उणीव असणार आहे. म्हणून आपल्या अकोला तालुक्याच्या वतीनं, समशेरपूर आढळा विभागाच्या वतीनं, सर्व शेतकरी, शेतमजूर, मजुरांच्या वतीनं त्यांना खऱ्या अर्थानं आज आपण सर्वच जण भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया.
देशाचे, राज्याचे एक घटक, चांगल्या प्रकारचे आणि खरडा नेता असा ह्या राज्यात घडणार नाही आणि एकदम चारित्र्यवान, विचारसरणी, गरिबाचं सुद्धा काम करणारा माणूस हा या राज्यातून हरपला, ही मोठी शोकंतळा पसरली आणि ह्या राज्याला वाईट चिंतन, वाईट विचार असे कठीण झाले आणि आज सगळं राज्य हळहळ करतंय. आणि या अजित पवार नावाचा माणूस एक खडा नेता होता आणि गरीब आणि सामान्य माणसाचं काम करणारा होता आणि ह्या राज्याला अति दुःख वाटलं, अति दुःख, तर इतकं दुःख आज जनता काल 8:30 वाजल्यापासून इतकी हळहळती तर सीमाच्या बाहेर हळहळती. तर माझं बोलणं त्यांना समजून वाहतो माझं पैसे.
TV news नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.